भाजपची रणनीती काय असेल?
खरं तर याआधी गिरीश स्पष्ट केलेलं आहे की निवडणूक ही महायुतीच्या निवडणूक महायुती म्हणून आपण लढणार आहोत. त्या सगळा अधिकार चर्चांती मान्य नेते गिरीश भाऊ महाजन असतील, रक्षाताई आहेत, संजीव सावकारे आहेत, सगळी आमची टीम कोर कमिटी तिच्यावर निर्णय घेईल. शक्य होईल तितक्या आमचा प्रयत्न असणार आहे की महायुतीतच आपण निवडणूक लढलो पाहिजे आणि जर का ती युती होणारच नसेल तर मैत्रीपूर्वक लढत करू.
भाऊ, याच्यामध्ये तुमचं काय म्हणणं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या याच्यात?
जिल्हा अध्यक्ष असल्यावर मी काय सांगणार आहे? जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, जिल्हा अध्यक्षांकडे.
जिल्हा प्रमुख सांग.
जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, फॉर्म्युला आपला एकच ठरलेला आहे. निवडणुका ह्या महायुती म्हणून आपल्याला लढायच्या आहेत, परंतु जर का काही तोडगा निघणारच नसेल तर तो निर्णय आमचे नेते घेतील.
काल कालच्या दिवशी जिल्हा प्रमुख शिवसेनेचे समाधान महाजन यांनी सांगितलं की सन्मानजनक आम्हाला जागा वाटप नाही झाल्यास आम्ही स्वबळावर एकवीस जागा लढू.
स्वाभाविक आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, सन्मानजनकच होईल. सन्मानजनक होणार नसेल प्रत्येक पक्ष तेच म्हणणार आहे की आम्हाला सन्मानजनक जर जागा नाही दिल्या तर आम्ही स्वबळावर लढू. कोणताच पक्ष दुसऱ्याचा पक्ष वाढवण्यासाठी काम करत नसतो, प्रत्येक पक्ष स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी काम करत असतो. त्यामुळे प्रत्येकाचा सगळ्यांचा सन्मान राहील. असा जर का तोडगा निघाला तरच युती होते, अन्यथा होत नसते आणि तो प्रयत्न सगळ्याकडनं आपण करणार आहोत.
राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे पूर्ण तयारी झालेली आहे की आम्ही वीस उमेदवार उभे करू.
आता तो त्यांचा विषय आहे. आम्ही सुरुवातीला सांगितलं आहे की नेत्यांची मानसिकता आहे की महायुती म्हणून आपण निवडणूक लढवली पाहिजे आणि जर का ते होणारच नसेल तर शतप्रतिशत लढणार आहेत. प्रत्येक पक्ष निवडणूक तरी सोडून देणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसला ब- सोबत घेणार शिवसेनेचं स- प्रमाण आहे की कसं?
फिरून एकच प्रश्नाचं उत्तर एकच येतंय कॉमन की महायुती म्हणून लढण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, परंतु जर ते होणार नसेल तर तो निर्णय नेते घेतील, गिरीशभाऊ घेतील. सगळ्यांना विचारात घेऊन चर्चा, साधं बाधक चर्चा होतील आणि चर्चा अंती चांगला निर्णय निघेल.
इच्छुक उमेदवारांसाठी काय पक्षाकडून?
इच्छुक उमेदवारांचे नाव आता आमच्याकडे येत आहेत, त्यांची चापापणी सुरू आहे, पक्षाची चापापणी सुरू आहे, कोर कमिटी तिच्यावर निर्णय घेणार आहे.
भारतीय.